गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः।
भगवद्गीता ज्ञानेश्वरीच्या आधारे सुरू असलेल्या ह्या प्रवचन मालिकेचे शीर्षक अध्यात्म-यात्रा असे आहे. अध्यात्म यात्रेचे आजचे हे एकशे तेविसावे प्रवचन पुष्प आहे. ह्या अध्यात्म यात्रेत सहभागी झालेले माझे सर्व सहप्रवासी साधक बंधू भगिनी, आपल्या प्रत्येकाच्या हृदयात सदैव उपस्थित व उपलब्ध असणाऱ्या भगवंतास, गुरुतत्वास साष्टांग नमस्कार. ही प्रवचन मालिका भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्री राम, संत ज्ञानेश्वर माऊली व सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या आधाराने, आशीर्वादाने, कृपेने, इच्छेने व फक्त त्या सर्वांच्या कर्तृत्वाने सुरू आहे. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा बारावा अध्याय भक्ती योग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. कालच्या एकशे बावीसाव्या प्रवचन पुष्पात आपण भक्ती मार्गाचे जे चार पर्याय सांगितलेले आहेत त्यापैकी पर्याय क्रमांक तीन व चार याचे विस्तृतपणे श्रवण केले. आजच्या एकशे तेविसाव्या प्रवचन पुष्पात आपण समत्व भाव योग म्हणजे काय याचे श्रवण करणार आहोत. दररोज प्रमाणे आजच्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला कोणता संदेश, कोणता विवेक विचार समोर ठेवणार आहेत हे देखील ह्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी आपण समजून घेणार आहोत. कुरुक्षेत्राच्या अतिपवित्र व अमर युद्धभूमीवर गुरु श्रीकृष्ण व शिष्य अर्जुनाचा, भगवान श्रीकृष्ण व भक्त अर्जुनाचा सुख संवाद, मधुर संवाद, अमर संवाद, अतिपवित्र संवाद सुरू आहे. गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला विविध विषयावर मार्गदर्शन करून अंतर्बाह्य, स्थिर, शांत व प्रसन्न करण्याचा तळमळीने प्रयत्न करत आहेत. आपल्या गुरूंचे मार्गदर्शन शिष्य अर्जुन मनोभावे श्रवण करून हळूहळू टप्प्याटप्प्याने क्रमाक्रमाने स्थिर, शांत व प्रसन्न होताना स्पष्ट जाणवत आहे. अर्जुनाची ही स्थिरता, शांतता, प्रसन्नता पाहून विवेकाचे महापर्वत असणारे गुरु श्रीकृष्ण प्रेमाचे, करुणेचे, दयेचे, आनंदाचे, समाधानाचे सर्वात खोल महासागर असणारे गुरु श्रीकृष्ण प्रसन्नतेचे, विनम्रतेचे सर्वोच्च दीपस्तंभ असणारे गुरु श्रीकृष्ण आत्मज्ञानाचे सदैव अजरामरपणे तळपत असणारे ज्ञान सूर्य गुरु श्रीकृष्ण अति आनंदी होतात, अति प्रसन्न होतात आणि अर्जुनाला पुढे संवाद साधण्यास सुरुवात करतात. गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला म्हणतात, अर्जुना, आत्ता थोड्याच वेळापूर्वी मी तुला भक्ती मार्गाचे चार पर्याय कोणते आहेत हे विस्तृतपणे समजावून सांगितले. आता मी तुला समत्व भाव योग म्हणजे काय हे समजावून सांगतो, ते देखील तू स्थिर व शांत चित्ताने समजून घे अर्जुना. अर्जुना, समत्व भाव योग हे मी तुला काही उदाहरणाद्वारे समजावून सांगतो.
अर्जुना, ह्या पृथ्वीवर अनंत प्रकारचे सजीव व निर्जीव वास्तव्य करत असतात. या पृथ्वीवर जेव्हा एखादा सजीव जन्म घेतो, त्याचे जीवन व्यतीत करतो आणि जेव्हा त्या सजीवाचा मृत्यू होतो तेव्हा ह्या तिन्ही परिस्थिती, जन्म, जीवन आणि मृत्यू, या तिन्ही परिस्थिती पृथ्वी कुठलाही भेदभाव न करता स्वीकारत असते. कोणत्याही सजीवाचा जन्म झाल्यानंतर तो त्याचे जीवन जगताना आणि त्या सजीवाचे मृत शरीर, मग ती किडा असो, मुंगी असो किंवा बलाढ्य प्राणी हत्ती असो किंवा मनुष्य असो, त्याचे मृत शरीर देखील ही पृथ्वी समत्व भावाने स्वीकारत असते. त्याचप्रमाणे जेव्हा एखादा निर्जीव वस्तू, उदाहरणच द्यायचे झाले तर एखादे पर्वत जेव्हा विशाल असते तेव्हा देखील ती पृथ्वी त्या विशाल पर्वताची स्वीकार करते. पण जेव्हा तो पर्वत हळूहळू छोटा होतो, त्याचे विविध भाग होतात, तेव्हा देखील ही पृथ्वी त्या छोट्या पर्वतांना, पर्वत रांगांना देखील स्वीकारत असते. जेव्हा पृथ्वी कोणत्याही सजीवाला, निर्जीवाला स्वीकारते, प्रत्येक परिस्थितीत स्वीकारत असते, तेव्हा ती पृथ्वी प्रत्येक वस्तू सोबत समत्व भावात आहे. अर्जुना अर्जुना दुसऱ्या उदाहरण व्यवस्थितपणे समजावून घे. मनुष्याला जीवन नावाचे हे जे वरदान भगवंताकडून म्हणजेच माझ्याकडून मिळाले आहे, हे जीवन म्हणजे काय आहे अर्जुना? तर हे जीवन म्हणजे जन्म आणि मृत्यूच्या मधील असणारा प्रवास आहे. हा प्रवास कसा घडतो? जीवन नावाचा प्रवास दोन मूलभूत घटकांच्या आधारे घडतो. पहिला घटक म्हणजे श्वास आणि दुसरा घटक म्हणजे शरीरात असणारी ऊर्जा म्हणजेच चैतन्य. हे जीवन जेव्हा मी मनुष्याला प्रदान करतो तेव्हा ते जीवन कधी सुद्धा श्रीमंत आणि गरीब, राजा आणि भिकारी अशा प्रकारचा भेदभाव करत नाही. जीवन म्हणजेच श्वास आणि शरीरातील ऊर्जा प्रत्येकाला एक समान लाभत असते.
ज्याप्रमाणे जीवन श्रीमंत गरीब, राजा भिकारी असा भेदभाव न करता प्रत्येकाला समानतेने त्याचे प्रदान करते, तेव्हा त्याला जीवनाचे समत्व भाव प्रत्येक मनुष्याबद्दल आहे असे होते. ह्याला देखील समत्व भाव म्हणजे समान भाव, संतुलित भाव असे म्हणतात. अर्जुना, तिसऱ्या उदाहरणाद्वारे समत्व भाव समजून घे. जेव्हा जंगलामध्ये एखादे तळे असते, त्या तळ्यातील पाणी पिण्यासाठी अनेक प्राणी त्या तळ्यावर येतात. जंगलाचा राजा देखील म्हणजेच सिंह त्या तळ्यावर पाणी पिण्यासाठी येतो, तर एक हरिण देखील त्या तळ्यावर पाणी पिण्यासाठी येते, एक ससा देखील येतो, एक साप देखील येतो. अनेक प्रकारचे प्राणी त्या तळ्यावर त्यांची तहान भागवण्यासाठी पाणी पिण्यासाठी येतात. त्या तळ्यातील पाणी जंगलाचा राजा सिंहाची देखील तहान भागवते, सस्याची देखील तहान भागवते, हरणाची देखील तहान भागवते आणि प्रत्येक प्राण्याची तहान ती पाणी, तळ्यातील पाणी भागवत असते. ते पाणी प्रत्येक प्राण्याबद्दल तहान भागवण्यासाठी समत्व भावात असते अर्जुना. ह्यालाच समत्व भाव म्हणतात. समत्व भाव म्हणजे प्रत्येक परिस्थितीत प्रत्येक वस्तूसोबत एका समान संतुलित भावामध्ये राहणे म्हणजे समत्व भाव योग आहे अर्जुना. अर्जुना, माझा खरा भक्त जो असतो तो प्रत्येक परिस्थितीत प्रत्येक व्यक्तीसोबत प्रत्येक ठिकाणासोबत समत्व भाव योगामध्ये असतो अर्जुना. तो त्याच्या मनाची, शरीराची, बुद्धीची, चित्ताची, अंतःकरणाची, हृदयाची आणि चैतन्याची समानता प्रत्येक परिस्थितीत राखत असतो. असा हा माझा खरा भक्त समत्व भाव योगात त्याचे जीवन जगत असतो अर्जुना. समत्व भावात असताना मनुष्याच्या मनामध्ये द्वैत नसते अर्जुना. असा हा माझा खरा भक्त संतुलित आणि समान जीवन प्रत्येक क्षणी जगत असतो. त्याचे शरीर, मन, बुद्धी, हृदय, चित्त, अंतःकरण आणि चैतन्य सर्व काही तो माझ्यात विरघळून टाकतो अर्जुना. असा हा समत्व भाव योगाचा मूर्तिमंत उदाहरण म्हणजे माझा खरा भक्त असतो अर्जुना.
अशा ह्या खरा खऱ्या भक्ताच्या हृदयामध्ये, मनामध्ये कधीही उद्वेग नसते, चिंता नसते, काळजी नसते, भय नसते, कठोरता नसते, त्रास नसतो, दयनीयता नसते, ना कधी शोक असतो अर्जुना. भय, चिंता, काळजी, शोक, दयनीयता, दुःखापासून मुक्त असलेला असा हा माझा खरा भक्त समत्व भाव योगामध्ये त्याचे जीवन जगत असतो अर्जुना. ज्याप्रमाणे पती आणि पत्नी एकमेकांशी एकरूप होऊन समानतेने त्यांचे जीवन जगत असतात, त्याचप्रमाणे माझा खरा भक्त माझ्याशी एकरूप होतो, माझ्यात विरघळून जातो आणि माझ्या सोबत आणि प्रत्येक मनुष्यासोबत, प्रत्येक परिस्थितीसोबत, प्रत्येक ठिकाणासोबत, प्रत्येक वस्तूसोबत समत्व भाव योगामध्ये त्याचे जीवन जगत असतो. आणि हा माझा खरा भक्तच खरा योगी, खरा ऋषी, खरा मुनी आणि खरा मुक्त मनुष्य आहे अर्जुना. अर्जुना, तू देखील माझा परमभक्त जो समत्व भाव योगामध्ये जीवन जगत आलेला आहेस, या कुरुक्षेत्राच्या रणांगणावर तुझ्या भावनांनी तुझ्या बुद्धीचे अपहरण केल्यामुळे तू काही क्षणासाठी दयनीय अवस्थेमध्ये गेला होतास, दुःखामध्ये, शोकामध्ये बुडाला होतास, पण तू हळूहळू त्यातून बाहेर पडून परत एकदा त्याच समत्व भावयोगात स्थित हो अर्जुना. तू तुझ्या जीवनात प्रत्येक कर्म समत्व भाव योगात केलेला आहेस. तू माझा परमभक्त, परमशिष्य आहेस अर्जुना. उठ, उभा राहा, तुझ्या समोर पडलेले शस्त्र उचल आणि तुझे कर्म, स्वकर्म, नियत कर्म म्हणजेच युद्ध कर्म सर्वोत्तम प्रकारे, सर्वोत्कृष्ट प्रकारे समत्व भाव योगात कर अर्जुना. अशा प्रकारचे मार्गदर्शन आणि प्रोत्साहन गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला देत आहेत आणि त्याला समजावून सांगत आहेत की त्याने त्याचे कर्म सर्वोत्तम प्रकारे करावे.
आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला गुरु श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली हाच संदेश, हाच विवेक विचार समोर ठेवत आहेत की प्रत्येक मनुष्याने जो त्या भगवंताचा खरा भक्त आहे असे स्वतःला समजतो त्याने त्याचे जीवन समत्व भाव योगात जगण्याचा प्रयत्न करावा. म्हणजे प्रत्येक परिस्थितीत संतुलित मन, समान मन, समान बुद्धी ठेवावी आणि जीवन अंतर्बाह्य स्थिर, शांत, समाधानी, आनंदी, प्रसन्न, विवेकी, प्रेमळ, करुणामय करून शारीरिक दृष्ट्याही निरोगी जीवन जगावे. हाच संदेश, हाच विवेक विचार गुरु श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला देत आहेत. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा बारावा अध्याय भक्तियोग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. उद्याच्या एकशे चोवीसाव्या प्रवचन पुष्पात आपण निस्वार्थ भक्त कसा असतो, निस्वार्थ भक्त कसा ओळखावा, निस्वार्थ भक्ताची लक्षणे कोणकोणती आहेत आणि देव कोणावर नितांत प्रेम करतात ह्याचे देखील श्रवण आपण उद्याच्या एकशे चोवीसाव्या प्रवचन पुष्पात करणार आहोत. आपण सर्वांनी परत एकदा आज वाणी सेवा करण्याची संधी व सौभाग्य दिले त्याबद्दल आपला आजन्म ऋणी व कृतज्ञ राहील. आजची झालेली वाणी सेवा भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्री राम, संत ज्ञानेश्वर माऊली व सर्व संतांच्या चरणी, सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या पवित्र पादुकावर व आई वडिलांच्या चरणकमलावर मनोभावे अर्पण करूयात. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सद्गुरुनाथ महाराज की जय.